काना शिमग्याचा आला ओ शिमग्याचा, काना शिमग्याचा आला ओ शिमग्या. शिमगा जवळ आलाय, दिंडे वगैरे बघून ठेवतो. त्या आईला आता माझा दिंडा निघाला असता. अरे चा, हा दिंडा अजून कवळाच. अरे हे पण कवळेच आहेत. एक काम करतो, सगळ्यांना पाणी घालतो, म्हणजे होळीपर्यंत सगळे तयार होतील. त्या आईला गेल्या वर्षी ते दिंडा अजिबात खोदालच नाही, या वर्षी दिंड चांगलेच घेऊन जायला पाहिजेत.
अरे प्रतीक, शिमगा जवळ आला.
अरे हो रे, हळूहळू तयारी लागायला पाहिजे.
मग चल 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 चल. शिमगा जवळ येत आहे. रात्री शाळी पाडताना कोयतीला धार असली पाहिजे, म्हणजे कसा पटकन पेंडी वाढताना येतील. हे बघ, करतेस काय?
अरे जरा बॅटरीचं शेल बघून ठेवताय, बॅटरी चालू आहे की नाही. शिमगा जवळ आलाय ना.
अरे हा, मी पण तुला तेच सांगणार होतो.
अरे जरा शेल बिल बघतोय. गेल्या वर्षी माझी फजिती झाली.
अरे काय रे, काय रे?
अरे गेल्या वर्षी त्या वामनाच्या वाडीत शाली सोडायला आपण गेलो.
हा.
तुम्ही धावले, वामनांना पाटणा आले, पण मी घाबरलो नाही. माझ्याकडे बॅटरी होती, समोरून आले. मी बोललो थांबतो असा, अशी बॅटरी घेऊन उभा राहिलो. बोललो टाकतो वामनाच्या डोळ्यात शाप भिंगरवून ते. पण तेवढ्यात काय झालं, आले समोर, बटन दाबला आणि बॅटरी काय पेटलीच नाही. दुसऱ्या दिवशी माझेच फोकस बंद.
काय म्हणतो?
तिथून लक्षात ठेवायला पाहिजे, बॅटरीचं शेल बदलून ठेवायला पाहिजे. चल समोर बघून चाल. फुकणीचा साला अंबारटा गेला माझा. हा सदने इथं काय करताय?
ओय साहिल, काय करतोय?
वर घर बांधलाय, थांब आलो खाली.
अरे माडावर काय करत होतास?
अरे शिमगा येतोय.
अरे तुमच्याकडे पण शिमगा असतो?
आमच्याकडे म्हणजे मी काय लंडनला राहतो काय?
भुसक्या, नीट प्रॅक्टिस कर. मागच्या वेळी माडावर चढलास आणि वरती गेलास, तुझ्या मांड्या धरल्या आणि तसा खाली आलायस तू.
ह्यावेळी माडावर चढताना मांड्यांना लसणीचा तेल लावणार आहे, म्हणजे मांड्या काय धरायच्या नाही.
शायला गेल्या वर्षी काय रंगाचा टी शर्ट गेला कुठं? शायला हा पांढरा टी शर्ट, हा कुठचा पांढरा टी शर्ट? शायला हा टी शर्ट पांढऱ्या कलरचा आहे, दुसरा काय नाही. रात्री शिमगा करताना कोणी बघितलं मी टी शर्ट घालायचो पांढरा आणि दुसऱ्या दिवशी करतील मला लाल. वामनाच्या वाडीतला हा माड चांगला आहे. शिमगात ह्या माडावरचा गावड्या नारळ साली.
हा, नीट बघून ठेव.
हा
शेंड्यात जाऊन बस आणि दोन पेंडी खाली टाक.
हा,
तुम्ही दोघांनी काय टेन्शन घेऊ नका, माझे काम मी एकदम फत्ते करतो. प्रतीक, कोयती घेऊन ये आपण.
अरे यावेळी काय मी काय कोयती आणणार नाही. त्या मायला मागच्या वेळी शिमग्यात वर चढलास, शाळी पाडलीस, जमवून गेलो, नंतर काढला फुकणीच्या कोयती ठेवलीस वरतीस. अरे दुसऱ्या दिवशी बापसाने मला असली झोडपलं ना, कोयती कुठं आहे, कोयती कुठं आहे? फुकणीच्या अजिबात मी कोयती आणणार नाही. या प्रितेशला आणायला सांग कोयती.
मी आत्ताच धार लावले. पोतीचा काय केला तर छोटून काढी. च्या मायला त्या चावट अण्णांच्या मुलीने मला धोका दिला नाही. नाही त्यांच्या शेतातल्या शेंगा चोरल्या तर मी प्रितेश नाही.
शिमग्याची तयारी आपली तुझी झालेलीच आहे.
हा
आता काय शिमगा आला की रात्री आपला शिमगा जोरात. काय चला जो जो कोंबड्या.
चला.
नमस्कार मंडळी, माझं नाव प्रतीक निवाते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ हा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.